कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या त्रेसष्टाव्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ कारखाना स्थळावरती पार पडला. कारखान्याचे तज्ज्ञ संचालक रवींद्र मडके, त्यांच्या पत्नी सीमा मडके यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या शुभ हस्ते हा बॉयलर समारंभाची विधिवत पूजा पार करून हा कार्यक्रम संपन्न झाला. कारखाना व ऊस उत्पादक सभासद आणि शेतकरी यांचे वर्षानुवर्षाचे नाते असून यावर्षी देखील सभासद आणि ऊस उत्पादक शेतकरी कारखान्याला मोठ्या प्रमाणात ऊस गाळपासाठी पाठवून देतील असा विश्वास या प्रसंगी आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त करत सभासद आणि ऊस उत्पादकांना नेहमीच न्याय देण्याची भूमिका राहील असे स्पष्ट केले. या समारंभाला कारखान्याचे व्हाईस चेअरमन, कार्यकारी संचालक, सर्व संचालक मंडळ, सभासद, बिगर सभासद, कामगार, ऊस तोडणी वाहतूक, कंत्राटदार, सहकारी सोसायटी, ग्रामपंचायत, पाणीपुरवठा संस्था, सहकारी बँका या सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.